काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आमदार सत्यजित तांबे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर मैथिलीताई तांबे यांनी संगमनेरमधील स्वामी समर्थ सेवा केंद्रात जाऊन आरती केली आहे आणि सर्व जनतेला सुख समृद्धी, चांगलं आरोग्य मिळावं यासाठी प्रार्थना केली आहे. शनी मंदिर परिसरात असलेल्या म्हाळुंगी नदी तीरावरील स्वामी समर्थ सेवा केंद्रात आमदार सत्यजित तांबे आणि डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्या हस्ते आरती झाली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष मोतीभाऊ झंवर आणि सर्व सेवेकरी मोठ्या संख्येनं हजर होते. अध्यात्म ही माणसाला जगण्याची मोठी ऊर्जा देतं. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा केंद्रावर आम्हा सर्वांची मोठी श्रद्धा असून लहानपणापासूनच मी या मंदिरामध्ये येतोय. येथील वातावरण प्रसन्न आहे. यापुढे देखील आपल्याला ही परंपरा कायम ठेवायची आहे आणि हा परिसर स्वच्छ सुंदर ठेवण्याचं काम ही सगळी मंडळी करत असून जी काही मदत करता येईल ती आपण सातत्यानं करत आहोत, असंही आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय.
आज नवीन वर्षाच्या निमित्ताने आपल्या संगमनेर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये येऊन श्री स्वामींची आरती करण्याचा मान मला या केंद्राच्या वतीने देण्यात आला. त्याबद्दल सर्वप्रथम केंद्रातील सर्व सेवेकरींचे मी आभार मानतो. आमचा परिवार हा श्री स्वामी समर्थ सेवेकरी परिवारच आहे. परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांना आम्ही कायमच मानत आलेलो आहे. श्री स्वामींच्या चरणी आम्ही कायमच लीन होत आलेलो आहे आणि आज नवीन वर्षाच्या निमित्ताने मला आपल्या इथे येण्याचं निमंत्रण उमेश भाऊंनी खरं तर दिलं आणि म्हणून मी आज या मंदिरामध्ये आरतीसाठी आलेलो आहे. अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये श्री स्वामींची सेवा संगमनेरकर करत असतात. मी लहानपणापासून या मंदिरामध्ये येतोय, हा परिसर पाहतोय. हा मंदिर परिसर अतिशय प्रसन्न ठेवण्याचं काम, त्याची प्रगती करण्याचं काम, वारंवार दरवेळेस जेव्हा जेव्हा येतो तेव्हा काहीतरी नवीन या ठिकाणी असण्याची एक काम या ठिकाणी सगळे व्यवस्थापन मंडळी करते. त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि तमाम संगमनेरकरांना नवीन वर्षाच्या देखील मी हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यांनी आपला जो लाईटाचा खांब आहे एक सहज आपण त्यांना सांगितलं होतं, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आले होते. गुरुपौर्णिमेला आल्यानंतर त्यांना सहज सांगितलं होतं बुवा, हा लाईनचा खांब आडवा येतो आपल्या. त्यांनी तिसऱ्या दिवशी आपण ते काम केलं आणि आज लाईटची जी वायर वगैरे ती आपली सगळी बाहेरून गेलेली. तर त्यांना सर परवा दिवशी विनंती करायला गेलो होतो, दादा तुम्ही आरतीला याल का? म्हणजे कधी सांग म्हणे. आज योगायोगाने 2 तारीख होती, गुरुवार होता, नवीन वर्षाची सुरुवातच होती. त्यांना विनंती केली की आपल्या विनंती सेवेकरांच्या विनंतीला मान देऊन त्या दोघं जण जोडीने आज ते इतक्या धावपळ झाले. नाशिकला शिंदे पक्षाला 5:45 वाजता 6:15 इथं हजर झाले. अर्ध्या तासात इथं आले, इतक्या स्पीडने आले त्या आरतीसाठी. त्यांचं मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी एका विनंतीला म्हणजे आमचे छोटे छोटे कामं बी असतातच, नेहमी आम्ही तुमच्याकडे तांबे साहेबांकडे आम्ही काय करतो आमच्या कामासाठी. म्हणजे एकही दिवस असा गेला म्हणजे महिन्यातून 2 महिने झाले का आम्ही साहेबांकडे आलो म्हणजे पाण्याचा प्रश्न. तर आमचा असाच एक प्रश्न आहे, मागं टाईम नाही सांगितलं. 24 तास पाणी जर राहिलं आणि इथे ना हजारो भाविक आहे ना रोज दिवसभरात आज कमीत कमी आहे ना 700-800 1000 1500 लोक येऊन जातील आणि त्यांना पाणी पुरत नाही एक तासात. आमची टाकी आहे 10,000 लिटरची, पण एक तासात पाणी आहे ना पुरत नाही आम्हाला. तर थोडंसं जर त्याची व्यवस्था केली तर ते बरं होईल.
या आरतीसाठी संगमनेर शहरातील सर्व सेवेकऱ्यांसह नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.